स्वामींचा प्रसार एवढा वाढलेला आहे की आपल्याला जागोजागी स्वामींची केंद्र उघडलेली दिसतात. तर काही केंद्रांमध्ये अशा प्रकारचे गैरव्यवहार हे चालू झालेले आहेत की लोकांना ते सेवा देतात, तिथपर्यंत ठीक असतं. मग थोड्या दिवसांनी ते पैसे मागतात, मग विविध कारणं ते लोक सांगतात व लोकांकडून पैसे घेतात. लोकही भोळ्या भावाने पैसे देतात. तर आपण या गैरव्यवहारांना किती बळी पडणार आहोत ते आपण स्वतः ठरवावं. ज्या महाराष्ट्रामध्ये आपला जन्म झालाय त्या महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. अगदी ज्ञानेश्वर माऊली झाल्या, संत तुकाराम झाले, अशा प्रकारचे भरपूर संत होऊन गेले व त्यांनी आपला संसार करता करता, प्रपंच करता करता परमार्थ साधलाय व त्यांनी एकच आपल्याला सांगितलेलं आहे की संसार नेटका करा आणि आपल्या देवाचं नाव आपल्या मुखामध्ये असू दे आणि आपला परमेश्वर हा प्रत्येक चराचरामध्ये शोधा. त्यासाठी तुम्हाला इतरत्र भटकायची गरज नाही. म्हणून कोणताही परमेश्वर जर तुम्हाला पैशाने मिळत असेल किंवा ती लोक सांगत असतील की पैसे द्या मग तुमचा परमेश्वर तुम्हाला मिळेल तुमच्या.